श्रीराम समर्थ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधीसाक्षिभूतम् भावातीतं त्रिगुणरहितं भावातीत्रिगुणित नमामी भगवान गुरुदेव आपल्या चरणकमली आमचे शतशहा प्रणाम असोत आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवन चरित्र होय आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत आपण भगवंताचे नामधन आमच्यासाठी ठेवले आहे त्या नामात गोडी उत्पन्न व्हावी आणि आमचे मन नामात रंगून जावे हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे जय जय रघुवीर समर्थ भगवंताजवळ नामाचे प्रेमच मागा भगवंतापाशी मागणी मागताना काय मागाल तुम्ही त्याच्याजवळ नामाचे प्रेमच मागा दुसरे काही मागू नका देवाजवळ मागणी मागताना चूक होऊ नये एखाद्या शिक्षकाने विद्यार्थ्यांना वर्षभर उत्तम रीतीने शिकवले परीक्षेच्या वेळी परीक्षक कोणते प्रश्न विचारण्याचा संभव आहे हे सांगून त्याची उत्तरेही सांगून ठेवली पण परीक्षक परीक्षा घ्यायला आला असता प्रश्नांची उत्तरे विद्यार्थ्यांनीच द्यायची असतात तिथे शिक्षक हजर असला आणि विद्यार्थी उत्तर चुकीचे देतो आहे हे जरी त्याला दिसले तरी तिथे त्याला काही बोलता येत नाही तशी माझी स्थिती आहे म्हणून मागणे मागण्याचे काम तुम्हालाच करायचे आहे तेव्हा त्यावेळी चुकीने काही भलतेच मागू नका एवढ्याकरता हा इशारा आहे कोणतीही परिस्थिती असली तरी त्यात भगवंताचे स्मरण ठेवावे म्हणजे बऱ्या वाईट गोष्टींचा परिणाम मनावर कमी होतो मनुष्यावर संकटे आली की तो घाबरतो परंतु परमेश्वराचे अस्तित्व मानणाऱ्यांनी तरी असे करणे योग्य नाही एखाद्या लहान मुलाच्या बापाने डोक्यावर पांघरून ठेवून बागुलबुवा केला तर ते मूल भीते पण पांघरुणाच्या आत आपला बापच आहे असे त्याला समजले की ते घाबरत नाही त्याप्रमाणे प्रत्येक व्यक्तीने आपल्या बाबतीत घडणाऱ्या बऱ्या वाईट गोष्टी परमेश्वराच्या किंवा आपल्या गुरूंच्या इच्छेने होतात ही जाणीव ठेवावी म्हणजे त्याला भीती वा दुःख वाटणार नाही तसेच चांगल्या गोष्टी घडल्या तरी त्याबाबत आनंदाचा अतिरेकही होणार नाही याकरता सदा सर्व काळ भगवंताचे चिंतन करावे आपल्या विचाराने ठरल्याप्रमाणे झाल्याने सुखच मिळते असे नाही काही वेळेस आपल्या विचाराच्या उलट होऊ नये मागाहून तसे झाल्यानेच बरे वाटते म्हणजे कोणत्याही गोष्टीचे सुखदुःख तात्काळ कळत नाही हेच खरे म्हणून जरा वेळ थांबून सुख किंवा दुःख मानूया कर्ज फिटताना जसा आपल्याला आनंद होतो तसा देहभोग भोगताना आपल्याला आनंद झाला पाहिजे प्रारब्ध टाळणे म्हणजे लोकांचे कर्ज बुडवणेच होय आपला म्हणजे मीपणाचा नाश आणि प्रारब्धाचा नाश बरोबर होतो भगवंता प्रारब्धाने आलेल्या दुःखाचा दोष तुझ्याकडे नाही जर त्या दुःखामुळेच तुझे अनुसंधान टिकत असेल तर मला जन्मभर दुःखामध्येच ठेव असे कुंतीने भगवंताजवळ मागितले यातले मर्म ओळखून वागावे आणि काहीही करून अनुसंधानात राहण्याचा प्रयत्न करावा आजचे बोधवचन भगवंताला अशी प्रार्थना करावी की देवा प्रारब्धाने आलेले भोग येऊ देत पण तुझे अनुसंधान मात्र चुकू देऊ नकोस जानकी जीवनस्मरण जय जय राम श्री राम समर्थ